प्रश्न, काव्याने "मी त्यांची बायको" असं म्हणताना थांबण्यामागचं खरं कारण काय आहे? उत्तर, हा क्षण पूर्ण मालिकेचा टर्निंग पॉइंट ठरतोय. कारण काव्या पहिल्यांदाच तिच्या अंतर्मनातून पार्थला आपलं पती म्हणून स्वीकारते, पण तिला आतल्या आत जीवा आणि तिच्या भूतकाळाचं ओझं पेलता येत नाही. म्हणूनच ती शब्द गिळून टाकते. भविष्यात हाच अपूर्ण वाक्य पुढे मोठा वाद निर्माण करणार आहे. कारण मानिनी हे ऐकल्यावर अधिक संशयी होणार आणि तिची चौकशी थेट काव्याच्या गुपिताकडे वळेल. प्रश्न, मानिनीने फ्रूट सॅलेडचं भांडे जाणीवपूर्वक का फोडलं? उत्तर, मानिनीचा हा डाव खूप मोठा आहे. ती काव्याला वारंवार कमीपणाची जाणीव करून देऊ इच्छिते. तिचा विश्वास आहे की काव्या आणि पार्थचं लग्न टिकू नये. त्यामुळे ती लहान सहान गोष्टींवरून नाट्य निर्माण करते. पुढे या छोट्या प्रसंगातून मोठं वादळ उठणार आहे. पार्थचा राग वाढणार तर काव्याची सहनशक्ती संपणार. प्रश्न, रम्या आणि वसू यांचा चेहरा का उजळला जेव्हा मानिनीने काव्याचा ग्लास हिसकावून घेतला? उत्तर, कारण रम्या आणि वसू यांना हवं आहे की काव्या घरात एकटी पडावी. त्यांना माहीत आहे की काव्याच्या डोळ्यात अश्रू आले की पार्थचं मन मऊ होतं. त्यामुळे ते मुद्दाम काव्याला दुखवणाऱ्या गोष्टींचं समर्थन करतात. पुढे याच स्मितामागे मोठं कारस्थान दडलंय. रम्या आणि वसू एकत्र येऊन पार्थ काव्याचं लग्न मोडण्यासाठी गुप्त योजना आखणार आहेत. प्रश्न, पार्थ इतका चिडचिडा का झालाय? उत्तर, पार्थच्या मनात द्वंद्व चालू आहे. एका बाजूला तो काव्याची काळजी करतो, पण दुसरीकडे तिच्यावर पूर्ण विश्वास ठेवू शकत नाही. रम्याचं वागणं, मानिनीचे आरोप आणि काव्याचा गूढ भूतकाळ या सगळ्यामुळे पार्थ स्वतःलाच ओळखेनासा झाला आहे. भविष्यात पार्थचा हा रागच त्याला एक मोठा निर्णय घ्यायला भाग पाडणार, किंवा काव्याला पूर्णपणे स्वीकारणं किंवा तिच्यापासून दूर जाणं. प्रश्न, जीवाच्या मनात नेमकं काय चाललंय? उत्तर, जीवा काव्या आणि नंदिनी यांच्यामध्ये अडकला आहे. नंदिनीबद्दल तो निष्ठावान दिसतो, पण त्याच्या मनात अजूनही काव्याचं स्थान आहे. भास्करच्या प्रोजेक्टमध्ये अडकताना तो अधिक गोंधळलेला दिसतोय. प्रेक्षकांसाठी इथं मोठं ट्विस्ट येणार आहे. जीवाचं गुपित उघड झालं तर नंदिनीचा संसार उद्ध्वस्त होईल आणि काव्याचं आयुष्य नरक बनेल. प्रश्न, नंदिनीला जीवाबद्दल शंका येणं किती धोकादायक आहे? उत्तर, हे मालिकेतील सर्वात स्फोटक वळण आहे. नंदिनीची शंका जर खरी ठरली तर ताई बहिणीचं नातं मोडेल. नंदिनीला जर जीवाचा आणि काव्याचा भूतकाळ समजला तर ती दोघांनाही माफ करणार नाही. ही परिस्थिती घरात वादळ आणेल आणि कदाचित मालिकेतील सर्वात मोठा कलाटणी याच ठिकाणी होईल. प्रश्न, भास्कर जीवाला का दाबतोय? उत्तर, भास्करचं उद्दिष्ट फक्त पैसा आणि प्रतिष्ठा आहे. तो जीवाला आपल्या योजनेत अडकवून नंदिनीच्या आयुष्यावर नियंत्रण ठेवू इच्छितो. पण जीवाला नंदिनीवर प्रेम असल्याने तो प्रत्येक वेळी अडखळतो. भविष्यात भास्करचं हे कारस्थान मोठं गुपित उघड करणार. त्याचं काव्या आणि जीवाच्या भूतकाळाशीही काहीतरी संबंध असल्याची शक्यता आहे.
प्रश्न, अनिशाने काव्याला जीवाचं नाव सांगण्याचा सल्ला का दिला? उत्तर, अनिशाला माहीत आहे की गुपित लपवलं तर ती फुटतात आणि त्याचा मोठा स्फोट होतो. म्हणूनच ती काव्याला सत्य सांगायला प्रवृत्त करते. पण काव्या तिच्या ताईच्या संसारासाठी गप्प बसते. इथेच खरी शोकांतिका आहे. काव्याचा त्यागच तिच्या भविष्यातील आयुष्याला सर्वात मोठं संकट आणणार आहे. प्रश्न, आनंद निवासच्या वर्धापन दिनाच्या तयारीचं पुढे काय होणार? उत्तर, हाच प्रसंग मालिकेतील धडाकेबाज खुलासा ठरणार आहे. सगळ्या पाहुण्यांसमोर नात्यातील लपलेले गुपित उघड होण्याची दाट शक्यता आहे. कदाचित इथेच काव्याचा तुटलेला आवाज, नंदिनीची शंका, जीवाचं सत्य हे सगळं एकत्र फुटेल. हा भाग म्हणजे पूर्ण मालिकेचं समीकरण बदलणारं वादळ ठरेल. प्रश्न, पुढील भागात सर्वात मोठा ट्विस्ट कोणता असू शकतो? उत्तर, सर्वात मोठा ट्विस्ट म्हणजे मानिनीला जीवाचं आणि काव्याचं जुनं नातं कळणं. जर ती हे सत्य शोधून काढली तर ती लगेच पार्थसमोर सगळं मांडेल. यामुळे पार्थच्या मनात काव्याबद्दलचं प्रेम आणि अविश्वास यांचं रणांगण उभं राहील. प्रेक्षकांसाठी ही खरी रोलर कोस्टर राईड असेल, कारण आता प्रत्येक पात्राचं आयुष्य एका वाक्यात बदलणार आहे.